आपण सध्या DGP नगर 2 नाशिक या ठिकाणी आहोत आणि सध्या गणपती उत्सव चालू आहे. 8 दिवस झालेले आहे. नाशिक शहरामध्ये अनेक ठिकाणी मित्र मंडळांतर्फे मोठे मोठे छान छान देखावे सादर केलेले आहेत आणि ते बघण्यासाठी नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होत आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील आहे. परंतु DGP नगर 2 या ठिकाणी माऊली लॉनच्या मागे असलेले रोहित धात्रक यांनी आपल्या घरामध्ये देखावा जो साक्षात पांडुरंगाचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे आणि खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि साक्षात पांडुरंग घरामध्ये आल्यामुळे एकदम आनंदी आणि उत्साही वातावरण झालेलं आहे. परिसरातील नागरिक तसंच महिला भाविक मोठ्या प्रमाणामध्ये हा आदर्श असा देखावा बघण्यासाठी माऊली लॉन्स परिसरामध्ये येऊन या ठिकाणी रोहित धात्रक यांच्या घरी भेट देत असतात. काल एकादशी होती आणि एकादशी निमित्त दिवसभर मोठ्या प्रमाणात भाविकांनी या ठिकाणी म्हणजे रोहित धात्रक यांच्या घरी येऊन पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि मागच्या वर्षी देखील साक्षात कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा देखावा त्यांनी हे म्हणजे दाखवलेला होता. आणि गणपती बाप्पांचं जसंही आगमन होतं तसंही ते दरवर्षी नवीन नवीन देखावे घरगुती म्हणजे घरात जे गणपती बाप्पा बसवले असतात त्यासाठी खास स्वतः मेहनत घेता आणि छानपैकी एक आदर्श देखावा आणि जनतेसमोर सादर करता. वारकरी भाविकांचं श्रद्धास्थान असलेले साक्षात बघा पांडुरंग किती छान दिसत आहेत. जणू असं वाटतंय पंढरपुरात आलेलो आहोत असा एक भास होतो. खूप छानपैकी असा हा देखावा छान सादर केलेला आहे. मस्तपैकी डेकोरेशन आहे. आपण आपल्याबरोबर रोहित धात्रक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तर आपण दरवर्षी नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन डेकोरेशन करतात. या वर्षी देखील साक्षात पांडुरंग आपल्याकडे आलेले आहेत. काय म्हणाल डेकोरेशन बद्दल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती आम्ही बसवलेला आहे आणि डेकोरेशनसाठी जर म्हणायचं ठरलं तर दरवर्षी काही ना काही नवीन आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि यावर्षी मी पांडुरंगांचा देखावा जो आहे, विठुराया जे आहे त्यांना मी हे केलेलं आहे, ती मूर्ती मी बनवलेली आहे. आणि ही जी मूर्ती आहे ती मी पूर्णपणे घरातच बनवलेली आहे स्वतः पूर्ण. आणि तिचे जे सर्व आहे शृंगार, वस्त्र हे आपण पूर्णपणे घरच्या घरीच सर्व केलेलं आहे. काही याच्यामध्ये रेडीमेड काही नाही आहे. आणि त्याच्यामुळे आणि दरवर्षीप्रमाणे मला खूप आवड आहे गणपतीची. हे 10 दिवस म्हणजे माझ्या घरी कंटिन्यू पाहुणे वगैरे असतात, तर ते मला म्हणजे खूप आवडतं गणपतीचं. त्यामुळे मी दरवर्षी काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, त्याप्रमाणे जसं आपण पंढरीला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि धन्य धन्य होतो, त्याच प्रकारे आज मी देखील या ठिकाणी गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलो आणि साक्षात विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि खरोखर धन्य झालो. असं वाटतंय पंढरपुरात आलेलो आहे आणि विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे, विठुरायाचं. आणि देखावा या ठिकाणी बनवलेला आहे, छान आकर्षण डेकोरेशन.
सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचे मित्र श्रेयस धात्रक हे दरवर्षी वेगवेगळ्या त्यांच्या डोक्यात कल्पना असतात आणि ती दरवर्षी त्यांच्या कल्पनांना एक आकार देण्याचा खूप छान प्रयत्न करतात. आणि यावर्षी त्यांनी आपला पांडुरंगाचा म्हणजे साक्षात त्यांनी नाशिकमध्ये पंढरी ही त्यांनी त्यांच्या दारामध्ये आणलेली आहे. त्याच्यामुळे इथल्या सर्व लोकांना साक्षात पंढरपूरला आल्याचा भाव इथं सगळ्यांना आल्यावर होतो. आणि दरवर्षी त्यांनी मागच्या वर्षी जसा महालक्ष्मीचा देवारा त्यांनी देखावा त्यांनी केला होता, तसंच त्यांनी यावर्षी साक्षात विठुरायाचा देखावा त्यांनी साजरा केला. त्यामुळे आमच्या त्यांना शुभेच्छा आहे. दरवर्षी त्यांनी असंच काहीतरी नवीन करावं आणि एक समाजामध्ये गणेशोत्सवानिमित्त जी एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होती, तर त्या पॉझिटिव्ह एनर्जी मागं अशाच काही गोष्टींचा हात असतो की ह्या 10 दिवसांमध्ये आपण अशा काही गोष्टी बघू शकतो.
दिवशी संध्याकाळी तीर्थप्रसादाला. नक्की या
आणि अतिशय मेहनतीने त्यांनी वेळात वेळ काढून त्यांचा जो नोकरीचा टाईम आहे, नोकरीचा टाईम सुद्धा त्यांनी एक वेळ काढून त्यांनी हा देखावा अतिशय मेहनतीने केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही हा देखावा त्यांच्या घरी आज बघायला आलेलो आहे सत्यनारायण दिवशी.
मी किरण बच्चाव, रोहित धात्रक यांच्या घरी आलो. मी पहिल्या दिवशी ज्यावेळेस गणपती त्यांनी सजवला, मला माहितीच नव्हतं, मी जवळ असून त्यांनी पांडुरंग साक्षात असं डेकोरेट केलं, तर मला असं वाटलं तर त्यांनी पांडुरंगाविषयी त्यांची खूप आत्मीयता आहे आणि खूप निस्सीम भक्तीने त्यांनी एवढा देखावा केला. त्याच्याबद्दल मी रोहित दादांचं मनपूर्वक आभारी आहे. आणि त्याच्यात ते जॉब करतात, ते महिंद्रा अँड महिंद्राला जॉब करून आणि वेळात वेळ काढून त्यांनी जे काही हे डेकोरेट केलं त्याच्याबद्दल मी एकदम त्यांचा एक माझं एक दिल खुश झालं.
संध्याकाळी तीर्थप्रसादाला. हां, 7 वाजेनंतर या ना.
मी त्यांच्या शेजारी राहतो, पण त्यांचा देखावा पाहून माझं एकदम मन पूर्ण गाढ झालं.
काय का? अच्छा, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आज साक्षात विठ्ठल मला पांडुरंगाचा विठ्ठल त्यांच्या घरी भेटला असं वाटतंय.
हो हो.
धन्यवाद.
ओके.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.